दिनांक 8 जानेवारी 2025च्या पहाटेच्या 3 वाजलेले आहेत आणि मी हे शेवटचं माझ्या स्वतःला आरशात न्याहाळून पाहते, कारण की कालच डॉक्टरांकडे चेकअपला गेला असताना डॉक्टरांनी आज लगेच व्हिजिट करायला लावले अर्जंट काही कारणास्तव. थोड्याच वेळात कोटा, राजस्थान इथे निघायचं आहे कोट्याला हॉस्पिटलला. तर बघू आता काय होतंय. थोडेसे कॉम्प्लिकेशन्स असल्यामुळे डॉक्टरांनी मला सिझेरियन डिलिव्हरीचा ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन नव्हताच तो, त्याच्याशिवाय दुसरा आमच्यासमोर पर्यायच नव्हता. तर त्यांनी ॲडमिट करून घेतलेलं आहे.
कसं वाटतंय?
भीती पण वाटते, आनंद पण होतोय, टेन्शन पण आलंय आणि मिक्स फिलिंग्ज आहेत सगळ्या, सांगता नाही येत.
All the best.
आणि अशा प्रकारे आमची राधा आमच्या आयुष्यात आली आणि हा आयुष्यातला सगळ्यात सगळ्यात सुंदर क्षण. आणि आज आयुष्याचं सार्थक झालंय आणि आम्ही आई बाबा झालोत. <laughs> लक्ष्मी झाली आहे म्हणून हॉस्पिटलकडून आम्हाला हे चांदीचं नाणं आणि ही अशा प्रकारची फ्रेम करून मिळाली आहे. हा जगातला सगळ्यात भाग्यवान माणूस <laughs> आणि ही जगातली भाग्यवान आई, भाग्यवान स्त्री, भाग्यवान पत्नी, <laughs> जिची मी 9 महिने आतुरतेनं वाट पाहिली, आज ती माझ्या ओंजळीत आहे. टचवूड टचवूड टचवूड. <laughs> आणि आम्ही आई बाबा. <laughs> केवढी ग्रेट फिलिंग आहे, म्हणजे मला नाही शब्द सापडत आहे. <laughs> जवळपास 6व्या दिवशी मला डिस्चार्ज मिळाला आणि आम्ही घरी चालले. माझं हॉस्पिटल आणि ग्रेट हॉस्पिटल, खूप चांगली सर्व्हिस दिली त्यांनी, खूप चांगला सांभाळ केला माझा. मी कधीच विसरू शकत नाही या जागेला. आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्या गेल्या मी आणि बाळ आम्ही दोघी लगेच झोपी गेलो. आणि गेस what, baby वेलकमसाठी घरी कोणीही नव्हतं, आम्ही सगळे बाहेर होतो. आणि ही सगळी डेकोरेशन मी झोपल्यावर स्वप्नीलने केलेली आहे. बाळाच्या बाबाने तिच्या वेलकमसाठी किंवा माझ्या साठी हे सगळं गुलाबाची फुलं, हे सगळं डेकोरेशन एकट्याने केलंय. खरंच म्हणजे हे बघून मला एवढं भारी वाटलं ना, म्हणजे मला नव्हतं वाटत की काहीतरी असं बेबी welcome वगैरे होईल माझं आणि माझ्या बाळाचं. आज मला जगातली सगळ्यात सगळ्यात भाग्यवान व्यक्ती वाटतंय, नेहमीच वाटत आलंय ते आता. आणि हा व्हिडिओ आईनं घेतलाय, तिला म्हटलं होतं ही पण आठवण राहील की तिने इम्प्रॉपर व्हिडिओ घेतला, पण आज आमची लक्ष्मी आली आहे. Welcome आमच्या आयुष्यात येण्यासाठी खूप खूप thank you देवा, तुझे किती किती आभार मानू. म्हणजे माझ्या कानी ज्यावेळेस पडलं की तुम्हाला मुलगी झाली आहे किंवा आपको बेटी हुई है, तेव्हा ती फिलिंग ते म्हणजे शब्दात मी म्हणजे भुलीत होते. सिझेरियन चालू होतं, म्हणजे ऑपरेशन चालू होतं आणि मी कंटिन्यू हसत होते, रडणाऱ्या बाळाला बोलत होते आणि मी त्यांना सांगत होते डॉक्टरांना की 3 जनरेशनमधून माझ्या घरात, आमच्या घरात ही पहिली मुलगी झाली आहे. माझ्या घरातली ही पहिली मुलगी. खरंच खूप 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 ग्रेट फिलिंग आहे. आणि <laughs> म्हणजे हे व्हॉइस ओव्हर देताना पण मला भरून आलं की बाबा ही नजर नाही लागायला पाहिजे माझ्या लेकराला कोणाची सुद्धा. माझं आयुष्य तिला मिळो. आणि ह्या दोन आयांनी पण काळजी घेतली माझी आणि आम्ही असं बेबी welcome केलेलं आहे. Thank you Swapnil, तू जगातला सगळ्यात बेस्ट बाबा होशील मला ही खात्री आहे. आणि तू जगातला सगळ्यात बेस्ट नवरा आहेस हे आहे, पण तू जगातला बेस्ट बाबा होणार आणि आहेस सुद्धा. आणि हे अशा प्रकारे आमच्या दोघांचं औक्षण करून घेतलं. टाके दुखत होते तरी पण मी मस्तपैकी तयार होऊन हॉस्पिटलमधूनच आलेले होते. चक्क हॉस्पिटलवाले म्हणत होते की आपको देख के ये नहीं लगता की <laughs> आपका आपका अभी अभी डिलिव्हरी हुआ है, असं बोल रहे थे. <laughs> मस्तपैकी केक वगैरे कटिंग झाला आमचं. आणि तोपर्यंत आमची राधा, राधा म्हणजे 9 महिने पोटात असताना राधाचा बाबा तिला राधा म्हणायचा. आणि मी नेहमी म्हणायचे की तुम्हाला कसं माहिती की मुलगी होणार आहे? आणि त्याने नेहमी म्हणायचे की मला माहिती आहे आपल्या घरी लक्ष्मीच येणार आहे, कारण की आमच्या सगळं आयुष्य बदललं तिच्या येण्याने. तर welcome Radha, तिला आम्ही घरी आजपासून राधाच म्हणणार आहेत. आणि आमच्या आयुष्यात तुझं मनापासून स्वागत आहे. आणि इथून सुरू झाला रात्रंदिवस जागरणाचा खडतर प्रवास, पण यातही एक वेगळं सुख आहे. मी जगून घेते हे सगळं काही. खूप छान वाटतंय, खूप म्हणजे खूप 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 भारी वाटतंय. <laughs> कसं वाटतंय स्वप्नील मग?
लकी.
लकी. छान छान शिवाय तर रिप्लाय नव्हते आधी.
खूप हॅपी, लकी, आनंदी. इवले इवले हात आहेत.
मुलगी झाली म्हणजे बापाला सगळ्यात मोठा आनंद असतो की नाही?
बोट पडते. राधा, ए राधा, सोड की बोट.
<laughs>
अशा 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 अशा.
रानू, ए रानू, काय ग, काय नवीन नवीन ड्रेस घेतला?
कसली
पहिला ड्रेस आहे तिचा जन्मल्यानंतरचा, कोणीतरी आणलेला आहे की नाही? आहे की नाही? मावशी ना, मावशीला हिंदीत काय म्हणतात ग?
मासी.
मासी, हा, सुमन मासीने नया नया ड्रेस लिया है ना.
इधर देखो, इधर.
हा. ऐ <laughs> झोपेला आली. आज 8 फेब्रुवारी 2025. आज राधाला एक महिना कंप्लीट झालेला आहे. त्याच्यामुळे आईला म्हटलं की आज तिला छान रेडी करा, आपण तिचं फोटोशूट करूयात. तर ह्या दोघी तिला मस्तपैकी फ्रॉक घालून, टोपी घालून रेडी करत आहेत. आणि म्हटलं हे पण रेकॉर्ड करून ठेवावं, तेवढीच आठवण. डोहाळे जेवणाचं डेकोरेशन आमचं तसंच ठेवलं होतं आम्ही. म्हटलं आज उपयोगाला येईल. मॅडम अशा मस्तपैकी सुम झोपलेल्या आहेत आणि आम्हाला हिचे फोटो काढायचे आहेत.
आता हीच घालून नाही रडाय रडाय घेतो त्याच्यात.
टोचतय, टोचतय, टोचतय का? सुम पडलं का? डोळे उघडते थोडे थोडे. पिल्लू.
दुसरी टोपी दे. ती टोपी, ह्याची टोपी कुठली ती कुकुची टोपी.
आणि फायनली मॅडम उठलेले आहेत. आता तिचे छान छान फोटो काढावे लागतील मस्तपैकी. ही बाळाची आजी हो ना.
दिसत दोघी सारख्या दिसत.
काय ग, आतापर्यंत झोपलेली वन मंथ आम्हाला.
भवाय भवाय बघा वरी कसं
एक महिना झाला का आम्हाला? हो आ
करा पटा पटा.
एक महिना झाला का? आहा, आजी.
राम राम.
आम्ही मिळून ठरवलं होतं की बाळाचं पहिलं फोटोशूट हे आपणच घरीच कॅमेऱ्यावर करायचं, घरच्या कॅमेऱ्यावर. तर आज तिला असं छान रेडी करून तिचे भरपूर सारे फोटो काढले. थोड्या मॅडम त्रासल्या होत्या, पण तरी पण म्हटलं की ह्या आठवणी परत परत येत नाहीत. आणि माझ्या फोटोग्राफीचं स्किल आज छानपणाला लावून मी सुंदर सुंदर फोटो हिचे काढून घेतले. प्रिय राधा, अगदी 9 महिने तुझा बाबा घोकत राहिला की माझी राधा येणार आहे आणि मी सतत टोकायची की नको असं घोकत बसू. मला वाटायचं आम्ही इतकं काय पुण्य केलं की आमच्या पदरी कन्यारत्न पडेल. आणि एके दिवशी तू आयुष्यात आलीस. माझं पुण्य माझ्याच पदरी पडले असं झालंय अगं मला. ऑपरेशन थिएटरमध्ये जेव्हा तुझा पहिला आवाज कानी पडला आणि डॉक्टर म्हणाले लक्ष्मी हुई है, तेव्हा तो क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण होता. साऱ्या वेदना, सारी दुःखे तुझ्या येण्याने मला सगळं विसरायला सारखं झालंय अगं.
तू पोटात असताना मी तुझ्याशी फार बोलायचे. मी खूप त्रासात होते आणि नेमकं त्याच वेळेस तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलंस. आता तुला ओंजळीत घेताना, तुझ्यावर प्रेम करताना मला साऱ्या जगाचा, मला साऱ्या दुःखाचा विसर पडतो. खरंच मातृत्वा एवढं सुख कशातच नसतं आणि तुझ्या येण्याने मी जे आईपण अनुभवते ना, ते स्वर्गाहूनही सुंदर आहे. तुझी मी आयुष्यभर, जन्मभर ऋणी राहील, कारण तुझ्यामुळे मला नव्याने माझ्या आयुष्याचा अर्थ समजतोय. मी स्वतःवर, तुझ्यावर अगदीच नव्याने प्रेम करायला लागली आहे.